नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आषाढी एकादशी या दिवशी फळाला ह्या फळाला इतकं महत्त्व का असतं, तर धार्मिकसोबतच आयुर्वेदिक गोष्टी जाणून घेण्यासाठी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये व्हिडिओबद्दल माहिती घेणार आहोत. तर आपण आषाढी एकादशी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उपवास सोडतो, मग त्याला हे फळ का खायचं ते आपण बघणार आहोत. तर हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशी तिथीला विशेष असे महत्त्व आहे. हिंदू पंचांगामध्ये आषाढी एकादशीच्या तिथीला विठुरायाची मोठ्या भक्तिभावाने पूजा आणि आराधना केली जाते. या आषाढी एकादशीच्या निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी वारकरी दरवर्षी पायवारी करतात. या वारीचा महाराष्ट्राला प्राचीन इतिहास लाभला आहे. तर आषाढी एकादशीला लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीला जातात. ते आणि त्याहूनही अधिक भाविक पांडुरंगासाठी आषाढी एकादशीला उपवास धरतात. ह्या उपवासाला गोविंद फळ म्हणजेच वाघाटाचे फळ खाण्याची जुनी फार जुनी अशी परंपरा आहे. आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवसापासून हे फळ बाजारात उपलब्ध होते. हे फळ खाऊन उपवास सोडण्याची परंपरा आहे. ह्या फळाला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण त्यासोबतच आयुर्वेदिक आणि आरोग्यदायी असे देखील महत्त्व जे आज आपण पाहणार आहोत. तर आपण उपवास सोडण्यासाठी जे वाघाटाचं फळ खातो त्यानं काय होतं, तर कफ दूर होतो. वर्षातून एकदा मिळणारे हे फळ आरोग्यासाठी खूप असं फायदेशीर आहे. शरीरातील विषारी घटक आणि कफ कमी करण्यासाठी गोविंद हे फळ खाल्लं जातं. महत्त्वाचं म्हणजे नागिन ह्या आजारावरही गोविंद फळ गुणकारक असं औषध म्हणून खाल्लं जातं. हे फळ कडू असल्यामुळे त्याची भाजी दे भाजी देखील खाल्ले जाते. कसे दिसते फळ, तर वाघाटाचं आपण जे फळ म्हणतो ती एका वेलीवर येणारं असं हे फळ असतं. हे फळ प पेरू किंवा लिंबूसारखं भासतं. झाडावर लिंबू किंवा पेरू लटकावे असे हे फळ जाणवते. गोविंद फळ अतिशय कडू असून ते फक्त खाणंच सोपं नाही, म्हणून अनेकजण याची भाजी देखील करून खातात. तर गोविंद ह्या फळाला गोविंद का म्हटलं जातं, तर महाराष्ट्रातील सर्वच जंगलांमध्ये गोविंद फळ मिळते. अनेक भागातून पंढरपूरकडे जाणारे वारकरी आपल्यासोबत गोविंद हे फळ घेऊन जातात. पंढरपूरला पांडुरंगाचे दर्शन घेऊन पांडुरंगाच्या चरणी अनेक भाविक गोविंद फळ वाहतात. पांडुरंगाला हे फळ अर्पण केलं जातं, त्यामुळे ह्या फळाला गोविंद फळ असं म्हटलं जातं. तर ह्याच्या आय आयुर्वेदिक गुणधर्म काय आहेत हे सुद्धा आपण पाहूया. तर पांडुरंगाला अर्पण केलं जाणारं हे फळ आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. श्वास घेताना छातीत किंवा पोटात जळजळ होत असेल तर गोविंद फळ गुणकारी आहे. लहान मुलांना अनेकदा पोटदुखी किंवा कफ हा त्रास अधिक असतो, अशावेळी हे फळ गुणकारी ठरते.
शरीरातील मळमळ, ताप कमी करण्यासाठी आणि जुलाबावर उपाय म्हणून देखील हे फळ खूप गुणकारी असं ठरतं. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.